अरे वा,
वाव.
देतोय काय? इकडे दाखवा जरा चिमटे, कपडे बाहेर टाकते.
व्हायरल कर मला आणि कामाला येऊ, कामाला येऊ दे.
चहा जातोय का एवढं मुंबईच्या गरमीमध्ये?
थंड करून पिऊ राहिलो.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Marathi व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या का मोस्टली सर्व ज्या आपल्या आपण लेडीज जे असतो ते माहेरी जाण्याची आपल्याला ओढ लागलेली असते. पण मी यावर्षी माहेरी न जाता आली आहे माझ्या बहिणीकडे, ते पण मुंबईला एवढं गरमीचं. तर ते मी एवढं म्हणजे आपलं नाशिकचं थंड ठिकाण सोडून मी एवढं मुंबईला का गेली आहे आणि कशासाठी मी आली माहेरी न जाता पनवेलला माझ्या बहिणीकडे, तर याचं कारण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या आधीचे आपले दोन ब्लॉग नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला रिझन कळून जाईल. तर पनवेलला आल्यानंतरचा माझा हा दुसरा दिवस आहे आणि तो दुसरा दिवस आम्ही कसा स्पेंड केला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ झालेला आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करते. इकडे बघू शकता सकाळी सकाळी आमची नाश्त्याची तयारी चालू आहे. आमचे हजबंड जे आहेत ते आम्हाला प्रत्येक कामामध्ये मदत करताना तुम्हाला दिसत असणार आहे. आफ्टर ऑल मेच्या सुट्ट्या आहे तर आराम तर बनता आहे ना. टिळेकर साहेब काय करता?
बोल ना.
त्याला दोन तीन क्लिप्स काढणार.
पोहा.
शालीच्या घरी पोहे बनवतोय.
तोपर्यंत हे टाकून देतो, मला भूक लागली तडतड.
चहा जातोय का एवढं मुंबईच्या गरमीमध्ये?
थंड करून पिऊ राहिलो.
एवढ्या गरमीचा चहा पिला जातोय?
हा.
ह्याला चहा दिला, मला नाही चहा दिला तू.
तुमचा सकाळून 2 टाइम झालेला आहे चहा, त्याच्यामुळे तुम्हाला चहा नाही दिलेला.
आणि अशा रीतीने नेले पे देगा.
काय कपडे बाहेर टाकते?
व्हायरल कर मला आणि कामाला येऊ, कामाला येऊ दे मला. बदल्यांच्या घर कामं येऊ दे.
लाईट लावू का? दिसत नाही. बायकांना नवऱ्यांना काय, बायकांना नवऱ्यांची कामात मदत. एक काय चिमटे शोधून देते काय? इकडे दाखवा जरा चिमटे. फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये प्लीज आवाज थोडासा ॲडजस्ट करून घ्या, कारण की मुंबईच्या गरमीमध्ये फॅन हा कंटिन्यू चालू आहे. मी बंद पण करून आणि मग व्हिडिओ शूट नव्हते करू शकत, त्यामुळे प्लीज आवाज हा ॲडजस्ट करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता की दीपकनी केले आहे पोहे आणि जिजू वाळत टाकत आहे कपडे. तर हे आमचं असंच असतं की म्हणजे आमचे जे मिस्टर लोक आहेत, म्हणजे माझे मिस्टर झाले, बहिणीचे मिस्टर झाले, हे कामामध्ये आम्हाला नेहमी मदत करत असतात. तर आणि इकडे चालू आहे दोघा मुलांची मस्तपैकी मस्ती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या अगदी छानपैकी चालल्या आहेत मस्ती वगैरे करण्यामध्ये. ग बाई
आणि केव्हाच अरे
2 मिनिटं, 2 मिनिटं.
थांबव, पाठ नका देऊ, थांबव.
मोठे साठी.
पहिले नाही नाही, तुम्ही पाहुणे.
नाही.
मग तुम्ही
नाही, मी दोन तीन, तुम्ही पहिल्यांदा आले का नाही? मी 4-5 दिवस साडू बस झालं, आमच्या समोर काम नका करू तुम्ही, माहिती आहे मला.
2
जरा तुम्ही खातो जाऊ दे.
2 मिनिट थांब.
दीदी तू वाट टाक त्यांना दे.
बस.
तुमचा व्हिडिओ चालूच होऊन झाला
व्हिडिओ पुरता तरी असं दाखवा.
हा
दीदी कुठे आहे? दीदी हँगर घेऊन ये.
दीदी बाथरूम मध्ये अजून.
हो बसा तुम्ही, बसा
बस ना खाली.
बसा बसा चहा.
हो, बसा ना. काम तर रोज होत आधी.
साडू बैठक.
ते रिमोट दे फक्त.
रिचार्ज मारला का तुम्ही?
रिमोट दे, रिमोट दे पटकन.
हे असं राहतं पाहिलं का?
लिंबू नाही सापडलं का ग?
सापडलं ना, त्यांनी कापलं नाही वाटतं. वरतून टाकलं का?
खाऊन पहा, लिंबू लागले तर मला बोला, मी पोहोचायला.
तर अशा प्रकारे माझ्या मिस्टरांनी माझ्या जिजूंना केलं आहे चॅलेंज की तुम्हाला पोह्यांवर जर लिंबू लागलं तर माझं नाव बदला. तर खरंच छान टेस्टी करतात माझे मिस्टर पोहे. तर या चला तुम्ही पण सर्वजण नाश्ता करायला.
हाय गाईस, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझी मम्मीच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pooja tilekar. तर आज आम्ही मदर्स डेवर माझा भाऊ आणि मी आणि माझी मावशी ग्रीटिंग बनवतोय. तर बघूयात कसं ग्रीटिंग बनवतोय. ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. मम्मीला माहिती नाही, मम्मी त्या रूममध्ये. तर माझा भाऊ पण आहे इथं. माझा भाऊ पण ग्रीटिंग बनवतोय आणि माझी मावशी पण आहे इथं. आणि मावशी मी ग्रीटिंग बनवतो फक्त, मावशी आमच्या दोघांची हेल्प करते. ग्रीटिंग दाखव, ग्रीटिंग दाखव. याचं ग्रीटिंग असं आहे आणि माझं ग्रीटिंग आणि दादाचं ग्रीटिंग दाखव असं आहे. अजून थोडं बाकी आहे आणि माझं कंप्लीट झालं, फक्त आतमधून बाकी थोडं. ओके, तर अशा प्रकारे आम्ही हे सगळं केलेलं आहे कामधाम. तर मावशी अजून काटछाट काटछाट करतीये. हा फ्लावर बनवते. थांबा तुम्हाला दाखवतो.
हा आणि.
हे बघा कसे काटछाट काटछाट केली. आणि आयन दादाचं तिथं कामधाम चालू आहे. हा तर गाईज, मला तर कटिंग करते ना, मला नारायण दादाला, म्हणून मावशी मला कटिंग करून देते, कारण की खूप हार्ड झाली होती कटिंग करायला. तुम्हीच बघा कसं काटछाट करावं लागतं, खूप हार्ड असतं. तर एक प्रॉब्लेम झाली होती, मम्मी आली होती म्हणून आम्ही कॅमेरा बंद करून दिला, नाही तर मम्मीला शक झालं असतं. तर आता सेफ जागा कुठेतरी मोबाईल सेफ, जिथं मम्मीला दिसणारच नाही.
तर फ्रेंड्स, जसं की वेदांनी तुम्हाला सांगितलंच आहे की मदर्स डेवर ते आमच्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅनिंग करताय, म्हणजेच ग्रीटिंग वगैरे बनवताय. तर याची आम्हाला थोडीशी पण म्हणजे भनक नव्हती, काही आयडियाच नव्हती की हे बेडरूममध्ये बसून काय करताय. फक्त आम्हाला तेवढ्या दिवसभरामध्ये बेडरूममध्ये एंट्रीच नव्हती नाश्ता वगैरे झाल्यानंतर. तर हे सगळं काही गुपचूप गुपचूप कारभार चालू होता आणि त्यांची ही जी मावशी दिसते प्राजक्ता, हिने त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि अशा प्रकारे त्यांचं ग्रीटिंग वगैरे बनवायचं काम चालू आहे. तर कसं सरप्राईज दिलं त्यांनी आम्हाला, आमचं रिॲक्शन काय होतं हे व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. आणि खूप छान असं वाटतंय की मुलं आमच्यासाठी काहीतरी करताय. आत्ता जेव्हा मी एडिटिंगला बसले तेव्हा ते व्हिडिओ सगळे ॲड करून जेव्हा मी एडिटिंग करते तेव्हा मला समजते की माझ्या मुलाने किती एफर्ट्स घेतलेले आहे ग्रीटिंग बनवण्यासाठी, किती प्रामाणिकपणे तो सगळं काही करतोय. तर आणि शिवाय तो व्हिडिओ पण शूट करत होता, याचंच मला खूप कौतुक वाटतंय. काहीला अजून काय हवं असतं ना की मदर्स डेचं महत्त्व किंवा आईचं महत्त्व इतक्या लहान वयामध्ये जर मुलांना समजलं ना तर त्यांना मोठ्यापणी म्हणजे सांगण्याची किंवा काही संस्कार लावण्याची काहीही गरज पडत नाही, बरोबर की नाही?
तर इथं रेडी झालंय. I love mom, I love my mom असं. आणि you are the best mom in the world. अजून हॅपी मदर्स डे. आणि मागे पण लिहायचं थोडंसं. आणि इथं डेट टाकली, सगळ्यात मेन डेट टाकली इथं. आणि इथं पण डेट, अरे इथं पण डेट टाकली आहे. तुझं दाखव ग्रीटिंग, सगळ्यांना बघायचं आहे. I love you mom. आणि अजून हे काय, mothers is she you how take
How can take?
Sorry, how can take the place of the all other but how place no one काय Else can take.
Else.
दरवाजे लावले, एवढं काही टेन्शन नको घेऊ, कडी लावली.
अवतार बाई कसे.
3, 2, 1.
व्हिडिओ कसं आहे?
अरे वा,
Wow.
I love you my mom.
I love my mom.
Mother is you can take.
You are the best mom in the world. Happy Mother's Day.
Happy thanks Mother's Day. Wow, मस्त.
मस्त मस्त मस्त.
Mom, you are the best mother in the
Rating दे, rating.
rating देऊ गिफ्ट आता रेटिंग पाहिजे का तुला?
world. This is the gift for लाजले वाटतं.
rating. हां. रेटिंग किती देशील?
हा, किती रेटिंग?
10 पैकी 10 रेटिंग.
असं दाखव.
तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा स्वीट अँड शॉर्ट ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.